माजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय उपयोगी वस्तूचे पप्पू उर्फ किशोर बनसोड यांच्या वतीने रमेश नगर येथे केले गरजूवंतांना वाटप. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे व ते पिल्याने गुरगुरल्याशिवाय व्यक्ती राहत नाही, हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उद्गार आहेत. शिक्षणामुळे विविध चिकित्सात्मक ज्ञानाची वृद्धी होत असते. याची कास धरत मागील पाच वर्षांपासून पप्पू उर्फ किशोर बनसोड यांच्या वतीने जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट यांचा वेगवेगळ्या प्रकारे वाढदिवस साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा दोन जुलै रोजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय उपयोगी किट वस्तूचे पप्पू उर्फ किशोर बनसोड यांच्या वतीने रमेश नगर जुने शहर येथे गरजूवंतांना वाटप करण्यात आले. दरम्यान या किटमध्ये पेन्सिल, पेन, रेझर, शॉर्पनर, तीन वह्या, एक रजिस्टर, एक चित्रकला वही, एक वॉटर बॅग, स्केच पेन अशा या किटमध्ये गरजूवंतांना होतकरू गरीब विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करून जिल्हा परिषद सदस्य आकाश शिरसाट यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेले पप्पू उर्फ किशोर बनसोड यांच्या समवेत विशाल बनसोड, प्रितेश बनसोड, विनोद तेलगोटे, सम्यक बनसोड, सौरव तेलगोटे, रौनक बनसोड, अक्षय वानखडे, अर्पित इंगळे, आदित्य दाभाडे, सनी वानखडे, कार्तिक इंगळे, आयुष बनसोड, सोनू इंगळे, सोनू बनसोड, सुजय जंजाळ, नितीन इंगळे, गजानन वाघमारे, तेजराव बनसोड, चंद्रकांत सुरवाळे, सुधीर इंगळे, बंडू बनसोड, विजू तायडे, राजेश वानखडे आदी पप्पू भाऊ बनसोड यांचा मित्रपरिवार वतीने गरजूवंतांना शालेय साहित्य किटचे वाटप करून आकाश शिरसाट यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते पिल्यावर अ, प्रत्येक व्यक्- व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलेच आहे. त्याच प्रेरणेखाली आम्ही अ, अ, त्याच प्रेरणेखाली आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, त्या प्रेरणेतून अ, अ, गरजूंना आणि गरजू विद्यार्थी जे आहेत, ज्यांना की अ, खरंच शिक्षणाच्या शालेय उपयोगी वस्तू मिळत नाहीत, त्यांना आम्ही ते अ, पप्पू उर्फ किशोर बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आकाशदादा शिरसाट याच्या वा- यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आम्ही हा कार्यक्रम अ, छोटासा आयोजित केलेला आहे. अ, आकाशदादा शिरसाट यांना उदंड आयुष्य लाभो हे आमचे रमेश नगर मित्र परिवाराचे अ, तसेच पप्पू उर्फ किशोर बनसोड यांच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा एवढंच म्हणून.
माजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना माझ्याकडून बा वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या रमेशनगर मित्रमंडळाकडून त्यांना उदंड आयुष्य लाभो असंच आमच्या रमेशनगर वासियांची इच्छा आहे. माजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस असल्यामुळे रमेशनगर मित्रमंडळ आणि मी हर वर्षी हे कार्यक्रम आम्ही व गरजू विद्यार्थ्यांना लाभवत असतो आणि आकाश शिरसाट यांना उत्तम आयुष्य लाभो, आमच्या रमेशनगर मित्रमंडळ आणि मी हे बुद्ध भगवान चरणी आम्ही विनंती करतो आणि प्रार्थना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.